shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला सोमवार. यासोबतच champashashti ही तिथी देखील सोमवारी आल्याने या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. उद्याच्या दिवशी आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, दोष नाहीसे व्हावेत यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि त्याच दिवशी अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबांच्या नवरात्रोत्सवाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. या नवरात्रोत्सवाचा किंवा षडरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे champashashti. या नवरात्रोत्सवामध्ये अनेक घरामध्ये घटस्थापना केली जाते, त्यांच्या घरामध्ये देवघटी बसलेले असतात. आता ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही त्यांनी आपल्या कुलदेवतेसाठी उद्याच्या चंपाषष्ठीच्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. जसं की चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडार केला जातो. यासोबतच नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी किंवा रोडगे, त्यावरती वांग्याचं भरीत, कांद्याची पात ठेवली जाते आणि हा नैवेद्य अर्पण केला जातो. आपापल्या प्रथे परंपरेनुसार आपल्याला सेवा उपाय करायचे आहेत, आपल्याला कुळाचार करायचा आहे. तर बघा, खंडोबाच्या सेवेमध्ये champashashti ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे. यासोबतच ही तिथी जी आहे ती योगायोगाने सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. आणि आधी सांगितल्याप्रमाणे खंडेराव सुद्धा म्हणजेच अर्थात खंडोबा हे देखील भगवान शिवशंकरांचाच एक अवतार आहे. त्यामुळे उद्या खूप मोठा असा शिवसंयोग तयार होणार आहे. त्यामुळेच उद्या आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, काही दोष आपल्याला असतील ते नाहीसे होतील. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र गंगेवर स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे, पण सगळ्यांनाच गंगेवर जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्याला गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी सगळ्यात आधी आंघोळीचं पाणी काढून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली जी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजल नसेल तर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर ते टाका, पण गंगाजल असेल तर गंगाजलच टाका, कारण गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपले सगळे वाईट कर्म, पाप नष्ट होतात. म्हणूनच गंगाजल पाण्यात टाकायचे. यासोबतच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये भंडारा टाकायचा आहे. उद्या champashashti ही शुभतिथी आहे. खंडेरायांना प्रिय असलेला भंडारा अर्थात चिमूटभर हळद आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील पैशाच्या अडचणी दूर होतात, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. कारण हळद जी आहे ती नकारात्मकता दूर करतेच, यासोबत हळद जी आहे ती धनाला आकर्षित करत असते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे.
आता त्यानंतर आपल्याला जी तिसरी महत्त्वाची वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये जे खडेमीठ असतं ते घ्यायचं आहे. प्रत्येकाच्या घरा घरामध्ये खडेमीठ हे असतंच. खडेमीठ नकारात्मकता दूर करतं, प्रत्येकाला माहिती आहे. खडेमीठ नसेल तर साधं मीठ घेतलं तरीही चालेल, पण हे मीठ घेत असताना चांगलं मूठभर घ्यायचं आहे. खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपली इच्छापूर्ती होते. आपली एखादी खूप दिवसापासूनची इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर खडेमीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, यामुळे सर्व दोष नष्ट होतात आणि आपली इच्छापूर्ती होते. आता यासोबतच अजून एक वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर ही वस्तू म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर आजच तुम्ही ते आणून ठेवा आणि हे चिमूटभर काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आपल्याला काही बाहेरील बाधा झालेली असेल, बऱ्याच जणांना करणी बाधा केलेली असते, काही दोष असतील तर ते दूर होतात. त्यामुळे तुम्हाला काळे तीळ जे आहेत ते आवर्जून चिमूटभर का होईना आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर बघा, सांगितल्याप्रमाणे उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या चार वस्तू म्हणजेच आपल्याला गंगाजल, चिमूटभर हळद, त्यानंतर मूठभर खडीमीठ आणि चिमूटभर काळे तीळ या चार वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करतानाही बरेच लोक काही चुका करतात, त्यामुळे सुद्धा या वस्तू टाकूनही त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही फरक जाणवत नाही. तर आंघोळ करताना अशी कोणती चूक करायची नाही, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला सोमवार आहे आणि champashashti हा खूप शुभ योग तयार होत आहे. त्यामुळे या योगावरती आपल्याला असलेले दोष, नकारात्मकता नष्ट व्हावेत यासाठी आंघोळ करत असताना काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. बघा, आंघोळ करण्याची सुद्धा योग्य पद्धत असते. बरेच जण आंघोळ करत असताना डायरेक्टली तांब्या भरून घेतात आणि ते पाणी डोक्यावर ओततात. बरेच जण पाणी भरून घेतात, ते पायावर ओततात किंवा गुडघ्यावरती ओततात. तर ही चूक आपल्याला करायची नाही, कारण असं केल्याने आपण जो उपाय करतो तो व्यर्थ जातो, त्याचा आपल्याला काहीही लाभ होत नाही. तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ह्या चारही वस्तू टाकल्यानंतर पाण्यामध्ये त्या पूर्णपणे मिक्स करायच्या आहेत. त्यानंतर तांब्या भरून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्या डाव्या खांद्यावरती घ्यायचं आहे आणि त्यानंतर डोक्यावरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आंघोळ केली तरच तुम्ही जो उपाय करत आहात त्या उपायाचा तुम्हाला लाभ होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, दोष नाहीसे होतील. तुम्हाला काही बाहेरील बाधा झालेली असेल तर ते हळूहळू नष्ट होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला सोमवार आहे. यासोबतच champashashti ही तिथी आहे. आंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये महादेवाची पिंड असते, यासोबतच आपल्या कुलदेवतेचा म्हणजेच खंडेरायाचा टाक हा असतोच.
जे विधिवत तुम्हाला पूजन चंपाषष्ठीच्या दिवशी करायचं आहे ते तर करायचंच आहे, यासोबतच तुम्हाला महादेवांना बेलपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. यासोबतच अजून एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघावा. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील तेवढा हा प्रभावी उपाय आहे. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले खंडोबा यांची उद्या champashashti आहे. तर बघा, मणी आणि मल्ल या नावाचे दोन राक्षस होते, ते दोघं भाऊ होते आणि ते जनतेला प्रचंड त्रास देत होते. त्यांच्या त्रासातून मुक्तता करण्यासाठी महादेवांनी अर्थात भगवान शिवशंकरांनी खंडोबांचा अवतार धारण करून त्यांचा वध केला होता व सर्व जनतेला त्यांच्या त्रासातून मुक्त केले होते. म्हणूनच उद्याच्या या शुभतिथीवरती आपल्याला खंडोबांसोबतच महादेवांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. आपल्या भोवती असलेले सर्व दोष नष्ट करायचे आहेत. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकूनच आंघोळ करावी. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.